नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवून घेतले हे मेथीचे लाडू. तर थंडीच्या दिवसात घरोघरी बनवले जाणारे हे लाडू आहेत आणि आईच्या हातची रेसिपी आहे. पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत आणि अगदी सोपी पद्धत आहे. कोणालाही सहज बनवता येईल इतकी सोपी पद्धत आहे आणि एकदाच बनवून महिना ते दीड महिना डब्यात भरून ठेवले तरी अजिबात खराब होणार नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी लाडू बनवण्यासाठी सर्व साहित्य जे लागतं ते योग्य प्रमाणात घेणं हे खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी मी मेथीचं पीठ हे रेडीमेड घेतलेलं आहे आणि आज मी तुम्हाला एक किलोच्या अचूक प्रमाणात सर्व साहित्य हे दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मेथीचं पीठ जे आहे ते मी पाव किलो घेतलेलं आहे आणि मी हे रेडीमेडच पीठ वापरणार आहे. सोबतीला मी इथे एक वाटी डिंक म्हणजे शंभर ग्रॅम डिंक वापरलेला आहे तरी आणि सुकामेवामध्ये काजू, बदाम, गोडंबी शंभर ग्रॅम तसेच वाटीने घेतलेलं आहे एक एक वाटी आणि पाव किलो खारीक पावडर घेतलेली आहे, ती देखील मी रेडीमेडच घेतलेली आहे. तसेच पाव किलो सुकं खोबऱ्याचं किस करून घेतलेलं आहे. एक किलो गूळ आहे आणि पाव किलो गव्हाचं पीठ आहे. हे पीठ देखील घरातलंच आहे, रोजच्या वापरातलं. आणि मी तेलामध्ये लाडू बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी एक लिटर शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तर असं हे सर्व साहित्य काढून घेतलं की सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे जे मेथीचं पीठ आहे ते मेथीचं पीठ आपल्याला ही सर्व तयारी करतो तोपर्यंत आपल्याला ते भिजवून ठेवायचं आहे. तेलामध्ये हे पीठ भिजवून ठेवायचं. पीठ भिजवायचं कारण म्हणजे मेथीचं पीठ हे भाजत नाही, कारण मेथीचं पीठ भाजलं तर लाडू जास्त कडवट होतात, म्हणून हे पीठ न भाजता असंच वापरायचं असतं. तर डायरेक्ट आपण पाकात टाकलं तर ते थोडंसं कोरडं होऊ शकतं, म्हणून सुरुवातीला असं तुम्ही तेलात लाडू बनवणार असतील किंवा तुपात लाडू बनवणार असतील तर असं हे पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे ते तेलामध्ये पीठ एकजीव होतं आणि पीठ अगदी मऊ असं तयार होतं. तर मी हे पीठ भिजवण्यासाठी साधारण पाव किलो तेल वापरलेलं आहे. असं संपूर्ण पीठ हे ओलं व्हायला पाहिजे इथपर्यंत हे तेल टाकून पीठ भिजवायचं. आणि तुम्ही जर का जास्त वेळ असेल तर रात्री देखील असं हे पीठ तयार करून ठेवलं तरी देखील चालेल, किंवा एखादी तास आपण ही संपूर्ण तयारी करतो तोपर्यंत पीठ भिजवून ठेवलं तरी चालेल. हे लाडू बनवण्याची सगळ्यात महत्त्वाची ही एक पहिली स्टेप होती आणि ती आता पूर्ण झालेली आहे. तर आता हे सर्व साहित्य आहे ते आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि सुरुवातीला काजू, बदाम तसेच गोडंबी हे सर्व साहित्य तेलामध्ये तळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट असे हे सुकामेवा परतून घेतला तर त्याच्यातला जो काही कच्चापणा असतो तो देखील निघतो आणि लाडू अजिबात जास्त दिवस राहिले तरी खराब होत नाही. म्हणून हे सर्व सुकामेवा आपल्याला दोन ते तीन मिनिट असं तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. काजू बदाम परतून झाल्यावर लगेचच मी इथे गोडंबी देखील परतून घेतली. ही गोडंबी आपल्याला फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे, लगेचच काढून घ्यायची. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर का कुठला अजून सुकामेवा वापरायचा असेल तर तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता.
तसेच सुकामेवा तुम्हाला किती प्रमाणात वापरायचा आहे ते देखील तुमच्यावर अवलंबून आहे. तर आता सुकामेवा परतून झाल्यावर लगेचच इथे मी डिंक देखील तळून घेतला. डिंक तळताना तेल तापू द्यायचं आणि सुरुवातीला त्याच्यात थोडेसेच डिंकाचे जे खडे असतात ते टाकायचे. म्हणजे मी हा बारीकच घेतलेला होता. जर जास्त मोठे मोठे खडे असतील तर त्याला थोडासा कुटून घ्यायचा आणि बारीक करून घ्यायचा, म्हणजे मस्त हा डिंक तळला जातो आणि अशी अजिबात कच्चा न राहता डिंक मस्त फुलतो आणि लाही तयार होते. बघू शकता किती छान मी इथे डिंक तळून घेतलेला आहे. संपूर्ण डिंक आता मी इथे तळून घेतला आणि अशा प्रकारे सर्व लाई तयार करून घेतली. तर तो असा हाताने चुरून घ्यायचा, त्याची काही बारीक पावडर करण्याची गरज नाही. आता आपला डिंक तळून झालेला आहे. लगेचच आता आपण ह्याच कढईमध्ये सुकं खोबरं देखील परतून घेऊ. हे सुकं खोबरं अगदी मंद आचेवर परतून घ्यायचं कलर बदलेपर्यंत, म्हणजे लाडू जास्त दिवस जरी शिल्लक राहिले तरी भाजलेल्या खोबऱ्यामुळे ते खराब होणार नाही आणि आणखीन चविष्ट लागतील. आता खोबरं परतून झालं, लगेचच आपण त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आणि आपण जे हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पाव किलो, ते पीठ देखील चांगलं भाजून घ्यायचं. हे लाडू बनवताना आपल्याला मेथीचं पीठ हे कच्चंच वापरायचं असतं, पण गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं असतं. त्याच्यासाठी सुरुवातीला थोडंसं तेल किंवा तुपामध्ये तुम्ही भाजत असतील तर सुरुवातीला कमी तेलात किंवा तुपात भाजायचं आणि थोडंसं खरपूस भाजायला लागलं का परत त्याच्यात तेल टाकायचं. असे हे मी एक किलोच्या प्रमाणात लाडू बनवते. तर पाव किलो मी मेथीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव किलो हे गव्हाचं पीठ आहे. तर दोघी पीठ मिळून अर्धा किलो झाले आणि सुकामेवामध्ये खारीक पावडर, पाव किलो खोबऱ्याचं किस आणि काजू बदाम साधारण असं हे अर्धा किलो जवळपास येईल सर्व साहित्य. तर एकूण एक किलो संपूर्ण साहित्यासाठी मी एक किलो गूळ आणि एक लिटर शेंगदाण्याचं तेल वापरते. तर आतापर्यंत माझं अर्धा लिटर जवळपास तेल वापरलं गेलं आहे, कारण पाव किलो तेल मी जवळपास मेथीचं पीठ भिजून घेतलेलं आहे आणि आता हे बाकीचं जिन्नस तळण्यामध्ये तसंच हे पीठ भाजण्यामध्ये पाव किलो असं जवळपास अर्धा लिटर तेल हे वापरून झालेलं आहे. हे पीठ आपल्याला साधारण दहा मिनिट मंद आचेवर परतून घ्यायचं आहे, कारण जसजसं पीठ भाजलं जाईल तसं थोडं थोडं तेल टाकायचं आणि खरपूस असं पीठ भाजून घ्यायचं. पीठ भाजलं गेलं म्हणजे मस्त सुगंध दरवळतो आणि पिठाला असा चांगला कलर देखील येतो. आता मस्त इथे पीठ भाजून झालेलं आहे. इकडे पीठ भाजते तोपर्यंत माझं इकडे काजू बदाम जे तळून घेतलेले होते ते थंड देखील झालेले आहेत. तर ते आपल्याला मिक्सरच्या ह्या दोन नंबरच्या भांड्यामध्ये टाकून फिरून घ्यायचं आहे. जाडसर असा याचा भरडा करायचा आहे. मिक्सरचं बटन हे चालू बंद करून आपल्याला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची जास्त बारीक पावडर न होता मस्त जाडसर असा भरडा तयार होतो. असं आता इथे काजू बदामचा भरडा देखील तयार झालेला आहे. आता पुढची स्टेप आहे, एक मोठं पसरट असं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ तसंच तेलामध्ये जे मेथीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते संपूर्ण पीठ टाकायचे. म्हणजे आपण आता गुळाचा पाक करणार आहोत, तर ही सर्व तयारी आधी करून ठेवायची, म्हणजे गरम गरम आपल्याला पाक टाकून लगेच लाडू वळायचे असतात.
तर आता इथे हे सर्व साहित्य काढून बाजूला ठेवलेलं आहे. लगेच आता पाक करायला घेऊ. तर मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण हा एक किलो गूळ टाकला आणि लगेच आता हे अर्धा लिटर तेल आहे ते ह्या गुळामध्ये टाकायचं आहे आणि तेलामध्ये गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता गॅसवर पातेलं ठेवायचं आणि चमच्याने कालवत राहायचं. जसजसं गूळ विरघळेल तसं लगेच तेल सुटेल आणि सतत असं कालवत राहिलं चमच्याने तर खाली गूळ लागणार देखील नाही. आता पाकाला असे बुडबुडे यायला लागले म्हणजे आपला पाक तयार आहे. आता गॅस करायचा बंद आणि लगेच गरम असतानाच हा पाक आपल्याला ह्या सारणमध्ये टाकून घ्यायचा आहे. आहे ना पाक बनवायची सोपी पद्धत, अगदी कोणालाही सहज बनवता येईल इतकी सोपी पद्धत आहे. तर मी असेच नेहमी माझ्या सर्व रेसिपी जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करते आणि लहानपणापासून आईच्या ज्या रेसिपी मी बघत आलेली आहे किंवा शिकलेली आहे त्या साध्या आणि सोप्या रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने संपूर्ण पिठामध्ये मी आता हा गुळाचा पाक टाकून घेतला आणि एकसारखं चमच्याने मिक्स करायचं. जसजसं मिक्स होईल तसं हे पीठ अगदी फुलून येईल. म्हणून सुरुवातीला गरम पाकामध्ये पीठ हे असं फुलून घ्यायचं असतं, म्हणजे चांगला गूळ आणि पीठ मिक्स होतं. नंतर मग हे सर्व साहित्य टाकायचं. सुरुवातीला जर आपण हे संपूर्ण साहित्य त्याच्यात टाकलं तर व्यवस्थित पीठ आपल्याला कालवता येणार नाही, म्हणून ही प्रोसेस आधी करून घ्यायची. आता सर्व साहित्य या सारणामध्ये टाकल्यावर गरम आहे म्हणून थोडंसं चमच्याने कालवायचं, नंतर हाताने चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं. म्हणजे संपूर्ण सारण हे एकजीव झालं की लाडू चांगले वळता येतात. आणि हे लाडू गरम गरम असतानाच बांधायचे असतात, तर पीठ हे थंड व्हायला नको म्हणून अर्ध पीठ हे असं दाबून ठेवायचं म्हणजे ते गरम राहील. आणि अशा पद्धतीने पटापट लाडू वळून घ्यायचे. मस्त लाडू तयार झालेला आहे. पिठाचं प्रमाण तसेच तेल गूळ अगदी परफेक्ट असं सारण तयार झालेलं आहे, म्हणून मस्त लाडू वळता येत आहेत. तर सुरुवातीला गरम गरम पीठ असताना छोटे छोटे लाडू वळायचे म्हणजे आपल्याला मुलांना देता येतात आणि पीठ हाताला देखील चिटकत नाही तोपर्यंत लाडू पटापट वळून घ्यायचे. मेथीच्या लाडूंवरून लहानपणाची आठवण आली आहे. तर लहान असताना आम्ही हे लाडू कडू लागतात म्हणून अजिबात खायला तयार नाही व्हायचे. तर आई आणि आजी सर्व भावंडांना जवळ बसवायच्या आणि जबरदस्तीने लाडू खाऊ घालायच्या. आमच्या हातात आधी पाण्याचा ग्लास द्यायचे आणि एका बाजूला छोट्या छोट्या लाडूचा तुकडा करून द्यायचे, म्हणजे एक घास लाडू खायचा, कडू लागला की लगेच पाणी प्यायचं. अशी ती गंमत वेगळीच होती लहानपणीची. आणि लहानपणीचा किस्सा सांगता सांगता इथे माझे लाडू देखील वळून झालेले आहेत. शेवटी शेवटी पीठ थंड व्हायला लागलं की लाडू वळता येत नाही म्हणून असा आधी गोळा करून घ्यायचा आणि नंतर मग त्याला आकार द्यायचा. अशा पद्धतीने इथे आपले मेथीचे लाडू मस्त तयार झालेले आहेत.
असे थंडीत सर्वांच्या घरोघरी बनवले जाणारे मेथीचे लाडू तुम्ही देखील नक्की बनवा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. म्हणजे कुठलीही रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केला म्हणजे त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आणि हे लाडू बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स कळल्यावर माझा अजून उत्साह वाढतो आणि हे काम करण्याची मला आणखीन जास्त ऊर्जा मिळते. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.